आयुष्यात प्रत्येकालाच भरपूर पैसा कमवायचा आहे. त्यासाठी लोक रात्रीचा दिवस करतात. पैशासाठी लोक वाटेल ते करायला तयार असतात. काहींना भरपूर पैसा कमावून झटपट श्रीमंत व्हायचे असते. त्यामुळे मला आयुष्यात पैसा कमवायचा नाही असे म्हणणारे फार क्वचितच लोक सापडतील. त्यात आपल्या देशात जुगाडू लोकांची कमतरता नाही. काही लोक पैसे वाचवण्यासाठी तर काही जण पैसे कमावण्यासाठी जुगाड वापरतात. त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. पण म्हणतात ना, पैसा कमावण्यासाठी तुम्हाला कोणी आयती संधी देत नाही, ती स्वतःहून निर्माण करावी लागते. अशाच प्रकारे एका रिक्षाचालकाने पैसा कमावण्यासाठी असा एक जुगाड केला आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हीही अवाक व्हाल. अशा प्रकारे पैसा कमावता येऊ शकतो असा कोणी विचारही केला नसेल. रस्त्यावर चालताना अनेकदा पायाखाली लोखंडी खिळे, नटबोल्ट्स आणि इतर लहान सहान लोखंडी वस्तू पडलेल्या दिसतात. अनेकदा तर त्या वस्तू चपलेतही अडकतात, पण त्या बाजूला करून आपण निघून जातो. पण याच गोष्टीचा विचार करून एका रिक्षाचालकाने पैसे कमावण्याचा मार्ग शोधला आहे. चालकाने त्याच्या रिक्षाच्या खालच्या बाजूला अनेक लोहचुंबक अडकवून ठेवले आहेत. त्यामुळे कोणत्याही रस्त्यावरून जाताना तिथे पडलेले लोखंड त्या लोहचुंबकाला चिकटते, जे नंतर तो विकतो आणि पैसे कमावतो. अशा प्रकारे तो दिवसाला 300 ते 400 रुपये कमावतो, ज्यातून त्याचा डिझेलचा खर्च निघतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती रिक्षाखाली अडकवलेले लोहचुंबक काढताना दिसतोय. त्या लोहचुंबकाला भरपूर लोखंडी खिळे आणि इतर गोष्टी चिकटलेल्या दिसतायत. त्याबाबत तो चालक व्हिडिओत सांगतोय की मी माझ्या गाडीने रोज 40 ते 50 किलोमीटर दूरवरून येतो. त्यामुळे मी माझ्या गाडीखाली लोहचुंबक बसवले आहे, ज्यावर रस्त्यावर पडलेले लोखंड चिकटते आणि मला यातून माझा डिझेलचा खर्च भागवता येतो. पैसा कमावण्याचा हा भन्नाट जुगाडचा व्हिडिओ ऋषिगिरी एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.